महाराष्ट्र शासनाच्या विरोधात एकदिवसीय धरणे आंदोलन. सविस्तर वृत्त. नंदुरबार जिल्ह्यातील समस्त आदिवासी समाजाने नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एकदिवसीय धरणे आंदोलन केले. धनगड आणि धनगर ही एक असल्याचा जी आर काढण्याच्या विरोधात तसेच पेसा नोकरी भरती जाणीवपूर्वक रखडवून ठेवणाऱ्या आणि बोगस आदिवासींनी बळकावलेल्या बारा हजार पाचशे वीस जागा रिक्त न करण्याच्या विरोधात तसेच आदिवासी अनुशेषाची लाखो पदांची पदभरती न करणाऱ्या महाराष्ट्र शासनाच्या विरोधात नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एकदिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी माजी आदिवासी विकास मंत्री के सी पाडवी, खासदार गोवाल पाडवी, नवापूर तालुक्याचे आमदार शिरीष नाईक, आम आदमी पार्टीचे जिल्हा समन्वयक श्री अरविंद वळवी तसेच नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी समाजातील सामाजिक राजकीय क्षेत्रातील पदाधिकारी, कार्यकर्ते धरणे आंदोलनस्थळी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळी खासदार गोवाल पाडवींनी आंदोलनस्थळी आपली प्रतिक्रिया दिली. नवापूर गर्जना न्यूज सहसंपादक अनिल बोराडे.
कायदेशीर पद्धतीने पी एस सी लावा, सल्लागार समिती, आदिवासी सल्लागार समिती, ते पण करायला तयार नाही. तर मला ते वाटतं कालची मीटिंग फक्त एक दिखावा होतं की आम्ही आदिवासींच्या बाजूने आहे. सत्ताधारी पक्षातले जे जे नेते आहे, राजकारण करायचं नव्हतं मला, पण ते सत्ताधारी पक्षातले नेते फक्त दिखावा करतात, त्यांना काही घेणं देणं नाही. म्हणून मला वाटतं की आपण जे आंदोलन करताय पूर्ण पाठिंबा आहे, ते आंदोलन चालू राहू द्या आणि कायदेशीर पद्धतीने मी पण तुम्हाला जेवढी मदत लागेल तेवढं करेल. मी आपल्याला हेही खात्री देतो, सरकार सरकार येते जाते माहीत नाही, पण ही सरकार फक्त आदिवासींना आदिवासींना आरक्षण धोक्यात टाकण्यासाठी आहे, प्लस धनगरांना मूर्ख बनवण्यासाठी पण आहे. तर हे मतांसाठी काही करतील, हे शेवटच्या याच्यामध्ये धडपड काही करतील, पण आपलं हे आंदोलन चालू राहू द्या, पाठिंबा आहे मला. खूप सुंदर पद्धतीने आज लोक गोळा झाले आहे आणि आपल्या सर्वांना खूप खूप आभार, आपल्या सर्वांचे आभार, धन्यवाद.